लाभ, सुख, समृद्धीची उपलब्धता मात्र कुठेतरी हरवेल मानसिकता. भावनांना अंत आहे असं नाही, आयुष्य शांत आहे असं नाही, मनात खंत आहे असं देखील नाही, दिसतो साधा पण मी संत आहे असं देखील नाही. बुधदेवाची अत्यंत बुद्धिमान रास म्हणून कन्या राशीची ओळख आहे. भावना आणि बुद्धी यांचा सुरेख संगम तुमच्या राशीत आढळून येतो. आयुष्यात जगण्याची भरभरून कळा कला तुमच्या राशीत आढळून येते. हा महिना तुमच्यासाठी अगदी तसाच राहणार आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम आपणास नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण जानेवारी दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण कन्या राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. कन्या राशीचे स्वामी बुधदेव नववर्षाच्या या पहिल्याच महिन्यात तृतीय स्थानात आणि तुमच्या शत्रू राशीत विराजमान आहे. तृतीय स्थानातील राशी स्वामी भाग्यावर दृष्टी टाकून भाग्य समृद्ध करतो. चौदा तारखेला तो राशी परिवर्तन करून चतुर्थ या सुखस्थानात जाईल. घराचा संपूर्ण आनंद, परिवाराचा आनंद, कुटुंबाचा आनंद हा या काळात महत्त्वाचा विभाग राहील. यानंतर महत्त्वाची बाब म्हणजे एकवीस जानेवारी रोजी तो पुन्हा राशी परिवर्तन करून तुमच्या पंचम स्थानात प्रवेश करेल. तेथून तुमच्या क्रिएटिव्हिटीला, नाविन्यपूर्ण कार्याला एक वेगळा आयाम प्राप्त होईल. थोडक्यात व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने परिश्रम, सुख आणि क्रिएटिव्हिटी या तीन गोष्टींचा सुरेख संगम तुमच्यासाठी घडून येणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. शुक्रदेव या काळात पंचमेशासह षष्ठ स्थानातून प्रवास करीत आहे. अर्थातच त्यांचा हा प्रवास तुमच्यासाठी प्रगतीचा, शत्रूंवर मात करणारा, आर्थिक लाभ मिळवून देणारा राहील.
थोडक्यात यशस्वी जीवनाकडे तुम्ही या काळात वाटचाल करणार आहात. कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येऊ शकतो. विशेषतः तुमची संतती या काळात प्रचंड आनंदी राहील. संतती आनंदी असेल तर तुम्ही देखील आनंदी असतात. तुमच्या वाणीमध्ये गोडवा येईल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे, त्यामुळे ते तुम्हाला लाभ नक्कीच देतील. मात्र ते तिथे नीचीचे आहे, त्यामुळे खूप वेळा परिश्रमाची दिशा चुकण्याची शक्यता नाकारता येत नाही. योग्य पद्धतीने नियोजन पद्धत पद्धतीने कार्य करणं ही या महिन्यातील तुमची प्राथमिक गरज असेल, ही बाब लक्षात घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे चतुर्थेश आहेत. गुरुदेव या काळात तुमच्या भाग्यस्थानात विराजमान आहे, त्यामुळे घरातून तुमचं भाग्य समृद्ध होणं, वास्तूतील वातावरण आनंदमय चैतन्यमय राहणं यासारखे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. या महिन्यात थोडा वेळ काढून आईशी निवांत गप्पा करा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे पंचमेश आहेत. शनिदेव या काळात आपल्या आवडत्या स्थानात म्हणजे षष्ठ या उपचय स्थानात विराजमान आहे, त्यामुळे मेकॅनिकल, टेक्निकल क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी हा काळ यशाचा म्हणता येईल. विशेष बाब म्हणजे तुमच्या पंचम स्थानावर गुरुदेवांची शुभदृष्टी पडत आहे, ती तुम्हाला शिक्षणात योग्य दिशा, योग्य यश देणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी हा महिना उत्तमच म्हणावा लागेल, कारण या काळात तुमचं आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम राहणार आहे. महिन्याच्या सुरुवातीला थोडा सर्दी खोकल्याचा त्रास होऊ शकतो, मात्र त्या गोष्टी मानवी शरीराला लागू असतात, म्हणून त्याची अधिक चिंता करू नये. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल, मात्र अत्यंत आवश्यक असेल तर कर्जाचा विचार करावा, नाहीतर त्या मार्गाने न जाणं कधीही योग्य असतं. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल, त्यात तुमची बाजू योग्य असेल तर या काळात निकाल तुमच्या बाजूने लागण्याची शक्यता वाढलेली असते. शत्रूंवर तुम्ही मात करणार आहात. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी सकारात्मक म्हणता येईल. या काळाचा लाभ घ्यावा.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी या नववर्षातील हा पहिलाच महिना प्रगतीचा आहे, यशाचा आहे, केलेल्या प परिश्रमातून फळप्राप्तीचा आहे असं आपण म्हणू शकतो. विशेष बाब म्हणजे महिन्याच्या शेवटी अठ्ठावीस जानेवारीला तुमचे भाग्येश सप्तम या व्यवसायाच्या स्थानात मालव्य राजयोग निर्माण करणार आहे. पंच महापुरुष योगापैकी राजयोगांपैकी एक असलेला राजयोग सुख समृद्धी देणारा, आर्थिक लाभ देणारा असतो. त्यामुळे तुम्हाला त्याचे अत्यंत सकारात्मक लाभ प्राप्त होतील. या काळाचा उपयोग करून घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास निसर्ग कुंडलीतील सर्वात शुभ ग्रह गुरुदेव हे स्वतः तुमच्या भाग्यस्थानात विराजमान आहे. हा एक अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणता येईल. याशिवाय तुमचे पंचमेश षष्ठ स्थानात स्वराशीचे मूळ त्रिकोण राशीचे असणं हा देखील मोठा शुभ संकेत आहे. त्याहून महत्त्वाची बाब म्हणजे तुमचे भाग्येश अठ्ठावीस जानेवारीला पंचमहापुरुष योगापैकी एक अत्यंत महत्त्वाचा असलेल्या मालव्य राजयोग निर्माण करणार आहे. एकंदरीत या महिन्यात परिश्रम, सौख्य, क्रिएटिव्हिटी या तीन गोष्टी तुमच्यासाठी घडून येणार आहे, जी मोठ्या भाग्याची बाब म्हणता येईल. म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीचे जातक या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात कर्मप्रधान राहतील. दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात तुम्हाला थोडं आळस वाटेल आणि चौथ्या आठवड्यात तुम्ही पुन्हा एकदा कर्मप्रधान व्हाल. या महिन्यात अनेक ग्रह तुम्हाला सहकार्य करीत असल्यामुळे तुम्ही संपूर्ण लक्ष आपल्या कर्मावर केंद्रित केलं पाहिजे, ते अधिक लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात येणारा प्रत्येक ग्रह लाभ द्यायला बाध्य असतो, किंबहुना तुम्हाला लाभ देण्यासाठी तो तिथे आलेला असतो. त्यानुसार तुमच्या लाभस्थानात मंगळ ग्रह विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे तो निचीचा आहे. निचीचा असलेला मंगळ ब्रह्मदेवाच्या आज्ञेमुळे एकीकडे तुम्हाला लाभ देईल, सोबतच दुसरीकडे तुमचं मानसिक स्वास्थ्य देखील घालवेल. ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या. तुम्हाला लाभ नक्कीच मिळेल, मात्र मानसिक समाधान मिळणार नाही. मनात कुठेतरी एखादी चुकीची भावना, एखादी रुखरुख किंवा एखादा निर्णय चुकणं हा विषय सातत्याने घर करून राहील. त्या दृष्टीने स्वतःची योग्य ती काळजी घ्या. व्यय व परदेश गमन या दृष्टीने विचार केला असता कन्या जातक वास्तूसाठी खर्च करू शकतात, वाहनासाठी खर्च करू शकतात किंवा या काळात तुम्ही अनेक प्रवास करणार आहात.
हे प्रवास तुमच्यासाठी लाभदायक आणि प्रगतीदायक राहतील, त्यामुळे ते तुम्ही करायला देखील हवे. थोडक्यात तुमच्यासाठी या महिन्यात खर्चाचे अनेक योग निर्माण होणार आहे, म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधीच तयार करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आयुष्य हे सुखदुःख, उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस हा प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी या महिन्यातील तीन, अकरा आणि अठ्ठावीस हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर नऊ, अठरा आणि सव्वीस हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता आधीच तयार करून घ्या आणि वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहे. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जानेवारी महिन्याचा विचार केला असता या महिन्यात मकर संक्रांत येते. आध्यात्मिक दृष्टीने या सणाला खूप महत्त्वपूर्ण मानलं जातं. या दिवशी आपण काही उपाय करू शकतो की ज्याचा लाभ आपल्याला संपूर्ण वर्षभर होत राहील. अर्थात जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो तुम्ही केवळ मकर संक्रांतीला न करता संपूर्ण महिनाभर करावा. तर कन्या राशीसाठी उपाय आहे की तुम्ही पक्ष्यांना दाणे खालू खाऊ घालावे, त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय नक्की करा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जानेवारी दोन हजार पंचवीस कसा राहील हे सांगण्यासाठी बारा व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. आताच तुम्ही तुमच्या राशीचा व्हिडिओ पाहिला, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.